नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हाने सुकून गेला ग. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हाने सुकून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. धन्यवाद.